जय शिवराय मित्रांनो, आज एक गुड न्यूज आहे. एक नव्हे तर दोन गुड न्यूज आहेत. एक म्हणजे सोयाबीन फवारणीच्यासाठी जे काही तुम्ही शेतात घाबरताय साप, विंचू आणि इतर कुठल्याही गोष्टीला, त्यासाठी आपण चीनमधनं डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून एक अशी जीन्स पॅन्ट आणतो आहे, ज्यामुळे साप चावल्यानंतर सुद्धा त्याचे दात पण त्याच्यामध्ये बुडणार नाहीत अशी त्याची जाडी आहे, पण अंगात घातल्यानंतर ते हलकं पण आहे. तर अशा प्रकारचं प्रोडक्ट, त्यामध्ये पाणी जात नाही, वॉटरप्रूफ सगळ्या गोष्टी आहेत. ते सध्या भारताच्या काही भागामध्ये विक्रीस उपलब्ध आहे, पण त्याची किंमत 1200 ते 1300 रुपये आहे. ते आपल्याला अजूनही अर्ध्या किमतीमध्ये पडेल अशा हिशोबाने माझा प्रयत्न चालू आहे आणि 3 दिवसामध्ये याची सगळी डिटेल्स आपल्यापर्यंत निघेल. म्हणजे पाऊस उघडल्याच्या नंतर त्या गोष्टीचा आपल्याला बराचसा फायदा होईल. वाढलेल्या सोयाबीनमध्ये साप, परड, इतर सगळ्या गोष्टीची भीती असते, मजुरांना देखील त्याचा धाक असतो. पण अशा गोष्टीवरती एक विलाज काढतो आहे. लवकरच 4-5 दिवसामध्ये त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या इंस्टाग्रामवरती येऊन जाईल. तुम्हाला इंस्टाग्रामचा अकाउंट माहिती आहे, आपल्या फेसबुकचाही अकाउंट माहिती आहे. todkarhavaman अंदाज सर्च करा आणि ऑफिशियल ऑप्शनला तुम्ही निवडा. आता वळूयात आपल्या हवामान अंदाजाकडे. मित्रांनो, जो पाऊस मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी धुवाधार बरसला आहे, त्याला उद्या 27 जुलैला सकाळच्या 10 वाजता थोडा ब्रेक लागतो आहे. ज्या मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, त्यानंतर परभणी, नांदेड, सोलापूर, धाराशिव पट्टा यामध्ये पाऊस हा 80 ते 70% ओसरतो आहे. आणि त्यानंतर परिस्थिती जी काय आहे, खानदेश, धुळे भाग, नंदुरबार भाग, शहादा भाग, नाशिकचे जे काही पूर्वे पश्चिमेकडील भाग आहे त्या भागामध्ये आणि जवळपास सातारा, सांगलीमध्ये अजूनही जोर हा 4 दिवस कायम टिकून असणार आहे. म्हणजे एकीकडे परेशान केलेल्या भागांना तो विश्रांती देतोय आणि दुसरीकडे कमी पडलेल्या भागांना त्याचा जोर वाढतोय. यामागचं शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण असं आहे की अरबी समुद्रामार्गे जे काही हायप्रेशर आहे, जे काही वारे आहे ते अति जोराने वाहून या भागापर्यंत मजल मारतील. पण मैदानी सपाट भागांमध्ये सातत्यानं पाऊस झालेला मराठवाडा, मध्य मराठवाडा, त्यानंतर विदर्भ, मध्य विदर्भ या भागामध्ये हायप्रेशर निर्माण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे उद्या महाराष्ट्रातल्या जवळपास 15 ते 16 जिल्ह्यांना राज्यातली परिस्थिती ही वातावरणाची निवळणार आहे. ही विश्रांती आहे, ही उघाड नाही. ठीक आहे. आता ही विश्रांती कशी आणि उघाड कशी देखील सांगण्याचा प्रयत्न करेल की बघा, जवळपास मराठवाड्यामध्ये जे काही पाण्याचा अखंडित थेंब चालायचा, ज्यामध्ये बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगरही आहे, धाराशिव पट्टा आहे, त्यानंतर विदर्भ बऱ्याच ठिकाणी आहे, पश्चिम महाराष्ट्रही खूप ठिकाणी आहे. तर अशा भागांना पावसाची ही विश्रांती. आपल्या जनावरांचं नियोजन आहे. जनावरांच्या काही भागांचं असं झालंय की त्यांना खाता पिता सुद्धा येत नाही, अशी त्यांची ओढे काय म्हणते त्याला कोठे झालेत तर त्यांना थोडी पावसाची भुरभुर जी आहे ती आता 90% कमी होणार आहे आणि 10-20% पावसाने काही होत नाही. त्यामुळे या भागामध्ये मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यादेवीनगर परिसरातल्या काही भागांना तर धाराशिव सोलापूरपर्यंत आणि काही संभाजीनगरच्या दक्षिण भागापर्यंत तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 11-12 वाजता ही उघाड मिळणार आहे. यामध्ये काही ठिकाणी फटकारे बुरबुर असे चालू राहतील दिवसातून 2 किंवा 3 वेळेस, पण ही परिस्थिती 27 आणि 28 आहे. पण 30 तारखेला पुन्हा एकदा वातावरण हे पावसाचं बनणारच आहे, ज्यामध्ये झाकळून वातावरण येणं आणि कुठे मोठे आपले कपडे पण ओले होणार नाही असा पाऊस पडणं ही महाराष्ट्राची अजूनही 4 दिवसानंतर परेशानी आहे. पण आता नेमकं आपल्याला चांगली उघाड कधी मिळेल हाही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता ही पण चांगली उघाड आहे, 70% उघडणं आणि 80% उघडणं यामध्ये सूर्यदर्शनही होणार आहे. पण पाऊस जास्त झाल्यामुळे स्थानिक लेवलला ढगांची निर्मिती होणं, आभाळाची लेअर तयार होणं आणि तिथे पाऊस पडणं, पण असा खतरनाक पाऊस मात्र या 4 दिवसामध्ये बिलकुल नाही, त्याचं टेन्शन तुम्ही सोडून द्या. तर आता परिस्थिती बघा, कुठे पाऊस चांगला राहील आणि कुठे उघडणार आहे. ठीक आहे, तर नंदुरबार, शहादा, धुळे वगैरे भाग या भागात जोर वाढणार आहे, पण मराठवाड्यातला चांगला, दक्षिण महाराष्ट्रातला चांगला, विदर्भातलाही जोर बऱ्यापैकी उसळणार आहे. 1 ऑगस्टपासून सॉरी 31 जुलैपासून ते 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट, 4 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाची विश्रांती बऱ्यापैकी आहे. स्थानिक लेवलला 10-5 गावांना पाऊस पडणं हे वेगळा भाग झाला, कारण की ओल चांगली पाणी तिथे पडत राहील, पण चांगली उघाड तिथे मिळणार आहे. आपल्या पाळ्या, आपली शेताची कामं, फवारणी, डवरणी हे सगळं तिथून पुढे सुरळीत पार पडतील. आणि विशेषतः ह्या कामं करत असताना अजूनही पुन्हा पाऊस येणार आहे. तो भाग म्हणजे आपल्या राज्याचा संपूर्ण जिल्हे, म्हणजे 11 ऑगस्टच्या नंतर राज्यात पुन्हा असाच धुवाधार पावसाची लक्षणं आहेत. त्याची फिक्स गॅरंटेड तारीख सुद्धा आपण उद्याच्याच लाईव्हमध्ये देऊयात. आज त्याचे संकेत आहेत, उद्या अंदाज असा देणार आहे, तो आपण असा अंदाज देतो की ठामपणे गुळगुळत नाही बुळबुळत नाही, डायरेक्ट येणार असेल तर येणारच, नाही येणार असेल तर नाही येणार. तर अशा पद्धतीने ती तारीख सुद्धा उद्या तुम्हाला जाहीर केली. पण 10 आणि 11 तारखेपैकी एकच तारीख आहे महाराष्ट्राला सुरुवात करणारी आहे. तर आता तुमचे काही कमेंट्स आहेत त्या कमेंटही घेऊया, पण थोडक्यात नसेल समजलं तर अजूनही सुरळीत सांगतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक, पुणे, सांगली, सातारा, धुळे या भागामधला जोर ओसरणार नाहीये. काही पूर्व भागातला पावसाचा जोर हा कमी होईल पण ओसरणार नाहीये. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, नांदेड वगैरे भागातला जोर हा 2 दिवसासाठी, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातला जोर 2 दिवसासाठी, 3 दिवसासाठी ओसरतोय आणि याच्यामध्ये फक्त पडला तर बुरबुर आणि मध्यम हलका पाऊस हा असणार आहे. यानंतर याची चित्र जे आहे ते पुन्हा बदलून पुन्हा उष्णतेची लेवल ही 5 ऑगस्ट नंतर चांगली वाढणार आहे. जवळपास 9-10 ऑगस्टला लो प्रेशर बनण्याचे चान्सेस आहे. जशी तुम्हाला गरमी 19ला जाणवली आत्ताच्या डेटला मागच्या आठवड्यापूर्वी, त्यानंतर 20ला जाणवली, तीच भयंकर गरमी जाणवणार आहे. पुन्हा तसंच लो प्रेशर बनते की काय अशी परिस्थिती पाहायला मिळणार आहे.
पण एक अवश्य सांगतो, यंदा कोरडा नाहीये, ओला दुष्काळ राहू शकतो मात्र, अशी परिस्थिती महाराष्ट्राची होणार आहे. तर काही मोजक्या कमेंट घेईल आणि आपल्या लाईव्हला पूर्ण विराम देईल. तर बघूयात. राजाभाऊ तिडके सर, उद्याच तुमच्या भागामध्ये पावसाचा जोर हा 70% ते 80% उसळतोय, थोडी बुरबुर वगैरे येत राहील, पण आजच्या सारखी कालच्या सारखी परिस्थिती नाही होणार नाहीये. कमेंट पुढची आहे. संकेत बडे सर, आपल्या पाथर्डी झाडाखाली कोडेच आहे म्हणतात, तर मला त्याची इमेजेस पाठवून द्या, कारण की बऱ्याच भागातल्या शेतकऱ्यांनी, तुमच्याच परिसरातल्या शेतकऱ्यांनी पाणी साचलेले मला फोटो पाठवले. नेमकं कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय हेही मला समजेना. आज एक जण मला परतूर तालुक्यामध्ये थेंबच नाहीये, परतूरच्या व्हिडिओमध्ये महापुराचे मला व्हिडिओ झाले, नेमकं खरं कोणाचं वाटत नाही, काहीच नाही. त्यात पुन्हा जालना जिल्ह्यातील घनसावंगी 2-3 भागातलेही आले, ते म्हणतात आमच्याकडे थेंब नाहीये. अरे मुसळधार पाऊस झालाय, हे खोटं का बोलताय हे मी मला समजत नाही. खरंच जिथे झालं नाही त्या शेतकऱ्यांनी मला इमेजेस पाठवायचे, तिथे आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग सुद्धा करणार आहोतच. तुम्ही त्यातलं टेन्शन सोडून द्या. आणि ज्यांना कृत्रिम पावसाचा प्रयोग करायचा आहे त्यांना मी ऑलरेडी फेसबुकवरती रेकॉर्डिंग दिली आहे, तुम्ही ती पहा. वसमतचा पाऊस उद्या कमी होणार आहे, बंद हा शब्द वापरू नका, तो उघाड देतोय. पाऊस हा एकदम बंद होत नसतो, तो नैसर्गिक संपत्ती आहे की किंवा माझ्या हातचा तो खेळ नाहीये, मला त्याचा अंदाज येतोय, तो बंद आणि चालू करता येत नाहीये. लक्ष्मण मुळे सर, आपल्या भागातला पाऊस उद्याच कमी होतोय, 80 ते 90% कमी होतोय, त्यामुळे फक्त आला तर भुरभुर फटकारा, एखादा सटकारा, अशी परिस्थिती उद्या वाढेल. आजच्या सारखी कालच्या सारखी परिस्थिती पुन्हा आता आपल्याला आठवडाभर नाहीये. फक्त झाकळलेलं वातावरण, हलक्या वातावरण, फवाऱ्याच्या एखाद दोन टाक्या खराब करणारं वातावरण आहे. जास्त काही ह्या 4 दिवस औषध काढून ठेवू नका. उद्याही फवारणीच्या लायकीचा वातावरण नाहीये. वाऱ्याचा जोर मात्र 2-3 दिवस कंटिन्यू वाहणार आहे. कमेंट्स करा, कमेंट्सला उत्तर देणं चालू आहे. नक्कीच नवनाथ लंबाटे सर, तुम्ही पैठणचे आहात आणि पैठणला बरा पाऊस झाला आहे, धन्यवाद. ओम मुळे सर, तुमच्या कमेंट्स मी बऱ्याच वेळेस वाटवले पाहिले आहेत, तुम्ही माझी बदनामी पण चांगली केली मागच्या वेळेस आणि आज तुम्ही लाईव्हला सुद्धा आहात. तुमच्या कमेंट्सचा मला राग येत नाही, पण जरा विचारपूर्वक कमेंट्स करत चला. मी प्रत्येक जणाला ओळखतोय, फेसबुकमध्ये, यूट्यूबमध्ये आणि व्हॉट्सअपमध्ये सगळ्यांचं मला नंबर पाठ आहेत, ओळखतोय. परभणीचा पाऊस उद्या उसळतोय मित्रा, टेन्शन घेऊ नका. जालना मुसळधार आज आहे, उद्या चाला जोर चांगला उसळणार आहे. जिंतूर पट्टा उद्या जोर उसळतोय, 60 ते 70% पाऊस आजच्यापेक्षा बराचसा फरक पडतोय. आणि इथून पुढे आता पावसाचा जोर हळूहळू उसळत जाईल. फक्त 2 तारखा अशा आहेत, 30 आणि 31, सॉरी 29 आणि 30 यामध्ये पुन्हा झडीचं वातावरण ऍक्टिव्ह होईल, 1-2 दिवसासाठी आहे, त्याचंही टेन्शन घेऊ नका. खरं तर आपल्या पाया गोपाळ्या ज्या आहेत त्या ऑगस्ट महिन्यातच चालू होतील. आता सध्या आपल्याला लोक लावता येणार नाही, तितकं ओलंही झालंय, 4-5 दिवस तर कुठेच वापसा होत नाहीये. परभणीला कामटे सर उद्या जोर उसळतोय. घ्या कमेंट, अजून बऱ्याचशा कमेंट घ्यायच्यात, पटापटा कमेंट करा आणि सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचत चला. जेवढं समजून सांगतोय असं कोणीही समजून सांगत नाहीये. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, आपण फेसबुकवरती तालुक्यानुसार जिल्ह्यानुसार व्हिडिओ पण बनायचा प्रयत्न करतोय, तिथे बरेच जण येत नाहीत बघायला तिथे.
बनकर सर टाकलाय का फोटो व्हॉट्सअपला बघतो मी. हा, नांदेड मुखेड भरपूर पाऊस झालाय, नांदेड सुद्धा आलाय, बुलढाणा घाटाखाली खूप पाऊस कमी आहे, कमी झालाय, ठीक आहे. तिथे कृत्रिम पावसाचा प्रयोग आपण नक्की करू, कारण की आता तिथे ढग येतात, सगळ्या गोष्टी होतात, पण पाऊस कमी पडतोय. अशा ठिकाणी कृत्रिम पावसाचा निर्णय आपण घेतो आहे. कृत्रिम पावसाची सगळी माहिती आपण दिलेली आहे आणि शेतकरी समृद्धी मिशन सुद्धा आपण सुरू करणार आहोत. थोडा व्याप, थोडा हवामानाचा व्याप कमी होऊ द्या, एकदा उघड झाली की आपण त्याच कामाला लागणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी आता फवारणीसाठी शेतामध्ये सोयाबीन भरपूर वाढलेली आहे, बऱ्याच ठिकाणी पुरामुळे साप वगैरे गोष्टी परड ह्या बाहेर निघत आहेत आणि याच्या भीतीने आपण एक महाराष्ट्रामध्ये अशी एक पॅन्ट आहे, जीन्सच्या पॅन्टीसारखी आहे, त्यातून साप जरी चावला तरी विष आतमध्ये येत नाही, त्याची दातही फक्त बुडत नाही आणि अंगात घालायलाही हलकी आहे. बुटाची कनेक्शन कमरापर्यंत असल्यामुळे आपण बिनधास्त फवारणी करू शकता, त्या तुडीला तरी काय होणार नाही, अशी त्याची जबरदस्त क्वालिटी सुद्धा आहे. पण चीनचं आहे, पण चीनचं असलं तरी चांगली क्वालिटी आहे, त्या भागामध्ये त्याचं वापरणंही चालू आहे, पण ते महागडं खूप आहे. ते महागडं असताना आपल्याला डायरेक्टली त्याची मधले डीलर रेट, मधले टॅक्स किती कटतायत आणि शेतकऱ्यांना अर्ध्या किमतीत कसं मिळेल आपल्या भारतात येईपर्यंत, कारण की खाणारे खूप आहेत, लुटणारे खूप आहेत, पण डायरेक्टली माझ्यासोबत संबंध झाल्यामुळे त्यामध्ये बराचसा फरक पडणार आहे आणि ते तुमच्यापर्यंत आणणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, सगळ्या गोष्टीसाठी मी तत्पर आहे. कुठल्या औषधा कंपन्याचा मी प्रचार करणार नाही, पण ज्या कामाच्या वस्तू आहेत त्या तुमच्यापर्यंत मात्र चांगल्या रेटमध्ये पोहोचणार हे मात्र काम करणार आहे. त्यामधनं मला सुद्धा 4 पैसे मिळतील, आपल्या ऑफिसचं काम सुद्धा बऱ्यापैकी होईल आणि जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक ऑफिस उभारण्याची ताकदही वाढेल. अशा प्रकारचे मी प्रयोग मात्र करत राहणार आहे आणि हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मेहकरला सूर्योदय मित्रा कुठे मोठे उद्यापासून व्हायला सुरुवात होईल, पण थोडे सटकारे बिटकारे जोर हा उद्या दिवस राहील. वारे जोराने वाहणार आहे, त्यामुळे पाऊस हा थोडा पांगणार आहे. बाकी दुसरं मोठं लक्षण याच्यामध्ये दिसत नाहीये. पण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागामध्ये वारे खूपच जोराने वाहणार आहे. सध्या वारे अरबी समुद्रातून निघलेले आहे, तिथे त्याचा हाय प्रेशरचा रूपांतर बनणार आहे आणि जवळपास त्याची कंडिशन मराठवाड्याला चांगली असणार आहे. उद्या शेतकरी मराठवाड्यातला जवळपास सुखवणार आहे आणि जनावरांची जी काही परेशानी झाली 2 दिवस, त्यांना 4 घास पोटभर खाता येईल अशी कंडिशन ह्या आता इथून पुढे चालू राहणार आहे. तर मित्रांनो इथेच थांबतो व्हिडिओमध्ये आणि जवळपास जे काही बोलायचं आहे, जे काही सांगितलं आहे पूर्ण लाईव्हमध्ये सांगितलं आहे. आता एक विनंती करतो, ज्यांना पाऊस कमी आहे अशा भागातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमच्या परिसरातली जी काही माहिती आहे, डोंगराळ भाग असेल, काय असेल, कुठल्या प्रकारचे ढग येतात हे देखील सांगायचे. पण प्रयोग आपल्याला 2 दिवस करता येणार नाही. प्रयोगासाठी आता 30 तारीख आपल्याला निवडावी लागणार आहे, कारण की 2 दिवस खूप वार आहे. आपण जे जाळून केमिकल तयार करणार आहोत ते केमिकल हवेमध्ये निघून जाईल. आणि बरेच जण माझा पत्ता विचारतायत, माझा ॲड्रेस विचारतायत. तुम्हाला एक विनंती आहे की तुमच्याकडे गुगल मॅप नावाचा ऑप्शन आहे, तिथे todkarhavaman अंदाज ऑफिस टाका, माझ्या घरापर्यंत, माझ्या ऑफिसपर्यंत येण्याचं लोकेशन आवर्जून मिळून जाईल. बरेच जण मोबाईल नंबर सुद्धा मागतायत, तुम्ही माझा प्रोफाईल तरी ओपन करून बघा, तिथेच नंबर दिलेला आहे, मला विचारून घ्यायची गरजच नाही आहे. तिथे तुम्हाला नंबरही दिलेला आहे आणि आपल्या ऑफिसचं लोकेशन सुद्धा तुम्ही गुगल मॅपवरून सुद्धा घेतलेलं आहे. तर इथेच थांबतो, सगळ्या भागांचा अंदाज दिलेला आहे. तरीही जाता जाता एक शॉर्टकटमध्ये सांगतो, उद्या मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांचा पाऊस हा 70 ते 80% कमी होणार आहे. थोडे फटकारे फुटकारे अधूनमधून येत राहतील, तो भाग वेगळा आहे, कारण की सिस्टम एकदम बंद होत नसते. त्यानंतर सांगली सोलापूरचा देखील <clears throat> Sangli, Dharashiv आणि अहिल्यादेवीनगरमध्ये देखील काही भागांना उघडीप मिळेल, तर काही भागांना पावसाची ॲक्टिव्हिटी कायम राहील. त्यानंतर विदर्भामध्ये थोडा उशिरा होईल उघडीप, पण वाऱ्याचा जोर जास्त असल्यामुळे थोडी पांगापांगी होत राहील. 60 ते 65% पाऊस एवढा कमी होणार आहे. त्यानंतर खानदेश, धुळे, नंदुरबारचा काही भाग असेल, सांगली वगैरे भाग असेल, या भागामध्ये जोर मात्र वाढलेला आहे, तो वाढतच राहील. वाऱ्यामुळे कुठे कमी तो कुठे जास्त तो होत राहील. इतकेच सांगतो, सविस्तर माहिती दिलेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.